राग भूपाल तोडी. भैरवी थाटातला हा राग सकाळी सहा ते नऊ या वेळेत गातात. यामध्ये फक्त पाचच स्वर असल्यामुळे ओढव जातीचा हा राग आहे. यामध्ये रिषभ, गंधार आणि धैवत हे तिन्ही स्वर कोमल आहेत. यामध्ये बंदिश, छोटा ख्याल, बडा ख्याल, ध्रुपद, सदरा इत्यादी गायन प्रकार गातात. भूपाल तोडी रागाचा वादी कोमल धैवत आणि संवादी कोमल गंधार असून हा राग तिन्ही सप्तकामध्ये गायला जातो. याला तत्सम दुसरा राग म्हणजे बिलासखानी तोडी. भूपाली रागामध्ये तोडीचे स्वर घेतल्यावर भूपाल तोडी राग समोर येतो. हा एक तोडीचा प्रकार मानला जातो, परंतु याचा थाट मात्र भैरवी आहे, कारण यामध्ये तीव्र मध्यम वर्ज आहे की जो तोडी रागाचा स्वर आहे. याचे चलन मात्र तोडीसारखे आहे. हा राग पवित्रता आणि पावित्र्याचा निदर्शक आहे. त्यामुळेच या रागात भक्तिभावाने गायलेल्या बंदिशी ऐकायला मिळतात. डोकेदुखी, तीव्र चिंता, उच्च रक्तदाब आणि थंडी यावर भूपाल तोडी रागाचे श्रवण उपयुक्त ठरते.
देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा, माळ त्याची माझी या गळा, माळ त्याची माझी या गळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा. विठुरा हे पंढरपुरी, वैकुंठच हे भुवरी, विठुरा हे पंढरपुरी, वैकुंठच हे भुवरी. भीमेच्या काठी डुले भक्तीचा मळा, भीमेच्या काठी डुले भक्तीचा मळा, देव माझा विठू सावळा, देव माझा विठू सावळा. पतझड़ सा बसंत बहार, पतझड़ सा बसंत बहार, एक बरस के मौसम चार, मौसम चार, मौसम चार, पांचवा मौसम प्यार का इंतजार का, पांचवा मौसम प्यार का इंतजार का, पतझड़ सा बसंत बहार, एक बरस के मौसम चार, मौसम चार, मौसम चार, पांचवा मौसम प्यार का इंतजार का, पांचवा मौसम प्यार का इंतजार का, पतझड़ सा बसंत बहार। कोयल कूके, कोयल कूके, बुलबुल गाए, हर एक मौसम आए जाए, हर एक मौसम आए जाए।
लेकिन प्यार का मौसम आए, लेकिन प्यार का मौसम आए, सारे जीवन में एक बार, एक बार, पतझड़ सावन बसंत बहार,
पतझड़ सा बसंत बहार, एक बरस के मौसम चार, मौसम चार, मौसम चार.
पांचवा मौसम प्यार का इंतजार का.
पांचवा मौसम प्यार का इंतजार का.
पतझड़ सावन बसंत बहार.
मेरे सनम, मेरे सनम, मेरे सनम, मेरे सनम, तुम जो नहीं कुछ भी नहीं, प्यार है मेरा आग में जल रहा. तुम जो नहीं कुछ भी नहीं, प्यार है मेरा आग में जल रहा. मेरे सनम, मेरे सनम. मेरे सनम, मेरे सनम, मेरे सनम, मेरे सनम, मेरे सनम, मेरे सनम. दूर कहीं दूर हमें ले चलो सनम, दूर कहीं दूर हमें ले चलो सनम, जहाँ ना हो कोई हम दोनों के सिवा, जहाँ ना हो हम दोनों के सिवा। दूर कहीं दूर हमें ले चलो सनम, दूर कहीं दूर हमें ले चलो सनम.
जिंदगी के देने वाले, जिंदगी के लेने वाले, ओ जिंदगी के देने वाले, जिंदगी के लेने वाले, प्रीत मेरी छीन के बता तुझे क्या मिला। ओ जिंदगी के देने वाले, जिंदगी के लेने वाले, प्रीत मेरी छीन के बता तुझे क्या मिला। कहा करे दीप जब बुझ गई बाती, बिछड़ गया मेरा साथ। तूने तोड़ी मेरी बिना दे के सहारा, छीना लाज तुझे क्यों न आती। चैन मेरा लूट के बता तुझे क्या मिला। ओ जिंदगी के देने वाले, जिंदगी के लेने वाले, प्रीत मेरी छीन के बता तुझे क्या मिला।